Hi, hello, good evening. आज रामनवमी. सर्वप्रथम तुम्हाला, तुमच्या परिवाराला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी व्हिडिओला संध्याकाळी सुरुवात करत आहे. मी आता चालली आहे गावामध्ये, म्हणजे साईबाबांच्या दर्शनाला. आज रामनवमीनिमित्त रथ निघतो, तर आम्ही तो रथ बघायला चाललो आहे. आणि शक्य जर झालं तर तुम्हालाही मी ते दाखवणार आहे. तर चला माझ्याबरोबर. आम्ही आता तयार झालो आहे. हे बघा, माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तो पण आलेला आहे. आम्ही सगळे तयार झालो आहे. तसं दाखवते तुम्हाला परत एकदा. चला तर परत भेटू. हे बघा, आम्ही आता ना साईबाबाच्या मंदिरात पालखी रोडला आलो आहे. पालखीची तयारी चालू आहे. तुम्हाला ढोलमुळे आवाज कमी येत असेल. तुम्ही बघितलंच एक डोक्यावर छान अशी बाबांची मूर्ती घेऊन गेले. आणि हे ढोल पथक आहे बरं का, खूप छान असं वाजवतात. इतकं छान वाजवत होते ना. त्याच्यानंतर टाळचं पण आहे, खूप छान असं वाजवत होते. तर मी ते शूट केलंय. मला जायला थोडा वेळ झाला. त्याच्यानंतर अगोदर आहे ना थोडे मोठे लेझिम ते काही झेंडे ते ते पुढं गेलेले होते. आता हे एकदम रथाच्या पुढे आहे. यांच्यानंतर पाठीमागं रथच येणार आहे. हे बघा, तो एकदम लक्षात इतकं छान वाटत होतं ना साईबाबाच्या मंदिराच्या म्हणजे जवळच आहे, पालखी रोडमध्येच निघाली आहे पालखी. जसं आपण बाबांचं भव्य दिव्य असं रथ निघतो. आणि हे बघा, हे ना हे पण छान असे वाजवत होते. हे हे सगळे शाळेची मुलं आहे. हे बघा, हे इतका छान असा साईबाबांचा रथ आलेला आहे. खूप मस्त आहे. मला गर्दीमुळे एवढं नाही घेता आलं पूर्ण शूट, पण जेवढं घेता आलं तेवढं दाखवलंय मी तुम्हाला. खूप गर्दी होती दोन्ही साईडनी, खूप सेक्युरिटी ते होते, त्याच्यामुळं ते मोबाईल पण चोरी जायची भीती वाटते, त्याच्यामुळे मी जास्त नाही शूट घेतलंय. बघू शकता तुम्ही किती गर्दी, किती गर्दी शिर्डीमध्ये रामनवमीचा उत्सवानिमित्त. बघा, मी तुम्हाला रामनवमीचा रथ दाखवला आज बाबांचा. आता आम्ही इथं एका छान अशा आहे ना पैठणीचा कार्यक्रम आहे. क्रांती माळेगावकर यांचा आहे ना तळ्यात मळ्यात पैठणीचा कार्यक्रम आहे आमच्या शिर्डीमध्ये आयोजित केला आहे, ते दाखवणार आहे. होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, मी तुम्हाला दाखवते. आवाज नाही येणार आहे. हे बघा, आम्ही दोघे तिघी पण आलेलो आहे. अजून बाकीच्या महिला येत आहे. जसं जसं शूट करता येईल तसं तसं दाखवते तुम्हाला.
शिर्डी व परिसरातील खास महिलासाठी खेळ रंगला पैठणीचा न्यू होम मिनिस्टर और आपके बीच में एक प्यारा सा छोटा सा भजन के माध्यम से, लेकिन उसके पहले बाबा की सीख जो पूरे विश्व में है कि रंग अलग है, रंग अलग है, रूप अलग है, भाव तो सब में एक है। कि रंग अलग है, रूप अलग है, भाव तो सब में एक है और प्रेम की भाषा अलग अलग है, प्रेम तो सब में एक है। बाबा ने पूरे विश्व को एक करने के लिए क्या मंत्र दिया? कहते महाराष्ट्र अलग है, गुजरात अलग है, तमिलनाडु अलग है, आंध्र प्रदेश अलग है, उड़ीसा अलग है, लेकिन मेरे बाबा कहते हैं कि सबकी नजर में सब अलग होगा, लेकिन बाबा कहते हैं कि धरती सबकी एक है और एक है।
हे बघा, त्यांनी इतकं छान सांगितलं बाबांविषयी आणि त्या मुलींनी पण इतकं छान गायलंय, तुम्ही ऐकशानच. आवाजामुळे एवढं नसन हे होत आणि दिसतही नव्हतं स्पष्ट, पण खूप छान ते गायले.
आप सबके बीच में सायली माहेश्वरी के मुख से आप प्यारे से बाबा के भजन अभंग सुनेंगे। आज अभी 14 तारीख को बाबा साहब अंबेडकर जी की पुण्यतिथि जयंती, जिन्होंने पूरे विश्व को एक मंत्र दिया कि परमात्मा की दी हुई सारी संतानें हैं और किसी में भेद नहीं होना चाहिए। और वही सीख बाबा के मंत्र द्वारा आज पूरे विश्व को मिली कि सब भेद हटाकर सिर्फ सबको मिलना है, सबको इस विश्व को एक मंत्र देना, सर्वे भवन्तु सुखिनः। और उसी मंत्र के माध्यम से शिर्डी की ये पहचान पूरे विश्व में एक अलग है, क्योंकि मैंने देखा है कि यहाँ पर 90% लोग आते हैं पढ़े लिखे, जो अच्छी अच्छी पोस्ट पे है, जो किसी अलग है। लेकिन बाबा कहते हैं साई चरित्र के 10वें अध्याय में कि अरे राम को मानने वाले राम की संतानों, रहीम को मानने वाले रहीम की संतानों, क्यों आपस में लड़ते हो, झगड़ते हो? तुम्हें यह शरीर प्राप्ति के लिए मिला है। सब ये धर्म की दीवारों को तोड़कर मानवता का पाठ जो बाबा साहब ने भी पढ़ाया है और मेरे साईनाथ ने जन जन को पढ़ाया है कि सबका मालिक एक है, प्रेम की भाषा अलग अलग है, प्रेम तो सब में एक है। और एक मराठी भजन गाता हूँ जब तक म्यूजिशियन नहीं आते, फिर म्युझिशियन के साथ सायली गाएगी कि कोणी म्हणे राम तुला, कोणी म्हणे श्याम, कोणी म्हणे राम तुला, कोणी म्हणे श्याम, साई राम नाम तुझे, साई राम नाम, साई राम नाम तुझे साई।
आंखें बंद बंद करो या खोलो, आंखें बंद करो या खोलो, मुझको दर्शन दे देना साईं जी, मुझे दर्शन दे देना बाबा जी, मुझे दर्शन दे देना। आंखें बंद करो या खोलो.
त्यांच्यासह कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे
हे बघा, आता इथे ना क्रांती नानांची ना एंट्री झालेली आहे, ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, गर्दीमध्ये दिसत असतील तुम्हाला.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया क्रांतीनाना मळेगावकर यांचं व त्यांच्यासह सह्याद्री मळेगावकर यांचं. सबंध महाराष्ट्रभर कॉमेडी किंग या नावाने ओळखले जाणारे माता माऊलींचे लाडके भाऊजी म्हणजे सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर यांचं आपल्यामध्ये आगमन झालेलं आहे.
त्यांच्याबरोबर एक छोटी मुलगी होती, तिचं नाव सह्याद्री होतं. ती पण खूप छान अशी गात होती आणि कार्यक्रम अटेंड करत होती. बघा तुम्ही.
यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
नंतर त्यांच्या हस्ते ना बाबांचं पूजन झालं प्रतिमेचं, मग त्यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली. जेवढं शक्य होईल तेवढं शूट केलंय मी. काही आवाज येत नसन तर इग्नोर करा. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान छान असा व्हिडिओ आहे, पूर्ण बघा पुढे.
सबंध महाराष्ट्राचे लाडके भाऊजी, श्री अभिनेते कॉमेडी किंग क्रांती नाना मळगावकर. सगळ्यांनी दोन्ही हात वरती.
लय भारी, लय भारी, यो होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, मिनिस्टर लय भारी. भाऊजी आले आपल्या दारी, भाऊजी आले आपल्या दारी.
लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
समर्थ महाराष्ट्राचे लाडके भाऊजी
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची तयारी. धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी.
काय टाळ्या?
लय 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 भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
अहो, लय भारी.
लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आले आपल्या दारी, क्रांती नाना सह्याद्रीची जोडी.
नाही.
म्हणजे तुझ्या बाजूच्या लोकांना माहित नव्हतं?
नाही, तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही ना. आम्हाला वाटलं आधी तुमचं घेताय मग आमचं घेताय, म्हणून आम्ही प्रॅक्टिस करत होतो.
हे बघा, इथे आता
आम्ही नाही म्हणलो.
काय खोटारडी पोरगी आहे.
ते ना गेमला सुरुवात झालेली आहे. दोघं थोडे कॉमेडी करत होते आणि मग त्याच्यानंतर त्यांनी गेमला आहे ना सुरुवात केली.
शपथ आम्ही नाही म्हणलो, तुम्ही थोडे ना सांगितलं. आपल्याला माहित होतं का हो? कारण की हात वरती माहित होतं का? ह्यांनी चिटिंग केली ना?
ओ, मी सांगितलं होतं ना, हात वर करून सांगा. यांना चान्स द्यायचा नाही ना,
ह्यांनी चिटिंग केली ना? पुन्हा चान्स पाहिजे ना? द्या आता चान्स.
द्यायचा नाही ना हो. नाही म्हणतात आहे.
ह्यांनी चिटिंग केली ना?
अरे काय चिटिंग केली, तुमच्या माणसाला म्हणताच येत नाहीये.
नाही, पुन्हा एकदा घ्या.
सांगून ठेव मोठ्याने म्हणायचं म्हणून.
इज्जत का सवाल जरा मोठ्याने म्हणा.
आपली इज्जत का सवाल अजून मोठ्याने म्हणा. तुला काय वाटले? तुझी तुझ्या बाजूच्या सांग, माझ्या बाजूच्याला. रेडी, 1 2 3 4.
हे बघा, याच्यानंतर त्यांनी ना महिलांना ना ज्यांच्या लग्नाला 1 ते 10 वर्षाच्या आत यांना बोलवलं.
बेत्रिक 6.
हे बघा, समोर महिला आहे, उखाणं घेत आहे. ह्या महिलाचं उखाणं खूप असं हसण्यासारखं होतं.
त्यांचं अचानकच गेलं. हा, ते हात काढा चांगलं दिसत नाही.
सगळ्या महिला हसत होत्या, त्याच्यामुळे मी तिचं शूट घेतलंय.
बे एक बे म्हणा. तुरु तुरु तू तारा तारा. हा, बे एक बे.
बे एक बे, बेदुने फांदी, फांदीतून निघला महात्मा गांधी, महात्मा गांधीने काढला फुलाचा रस्ता, सोमनाथचं नाव घेते 9:30 वाजता.
अरे देवा, बे एक बे बेतून चार, बेत निघाली फांदी आणि त्यात निघाला सोमनाथ रस्ता. अरे काय उखाणा. 1 2 3 4 5 6.
मी विनंती करते वंदाताई गाडीलकर व
साईबाबा शिर्डीला.
इथे क्रांती नाना सत्कार केलेला आहे. त्यांना पॉकेट पण दिलंय, बंद पॉकेट.
सत्कार झाल्यानंतर ती छोटी मुलगी दिसती, ती हरवलेली होती.
शाल श्रीफळ दिलंय.
ती तिच्या मम्मी पप्पाला शोधत होती, पण तिला एक कॉमेडी बोलत होती मस्त.
मग तू कुठं राहती?
आणि क्रांती नाना तिचे अजून कॉमेडी घेत होते, त्याच्यामुळे सगळे हसत होते.
तू पारनेरला राहते आणि मम्मी पप्पा बेलठोंबला राहतात.
हसताना ना मोबाईल थोडा हलत होता, त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसत नसणार आहे.
बरं, हे हातामध्ये टीव्ही कुणाचं आहे? वहिनी आहे तुमच्या आहे का? बया बघा, ते चॅनल आहे का तुझं? बघ, दुसऱ्या टीव्हीला लागलं तर पुन्हा गाणी बिघडते. तेच बघ, तेच आहे का मम्मी? हीच आहे का? का बदलून घ्यायची? बदलून घ्यायची. पप्पाने तयारीने पाठवलं वाटतं, पोरगी बदलून घ्यायची म्हणते मम्मी. मम्मी बदलून घ्यायची का? हा बाया, कुणाचं काय, तुमचं वेगळंच आहे. इथे लेकर हरवायला लागलेत. हा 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 या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची लाज.
हे बघा, या आजी लावणीवर इतका छान डान्स करत होत्या, सगळे हसत होते कॉमेडी. आणि इथे आहे ना ग्रीन साडीवाली दिसती, ती माझी जाऊ आहे, ती पण गेली होती गेम खेळायला.
बसा
तर बघा पुढे.
पुढचा काढा. तुम्हा बघून डावा डोळा,
तिथली माझी गाडी मांगडी.
गुगल पेला नंबर आहे का?
हे आजींना पैठणी मिळाली.
घरी आहे का? पैसे पाठवले. टाळ्या वाजवत माऊली. किती माझी बांगडी. पैसे की एकच घुसा.
नंतर असेच गेम चालू झाले, त्याच्यामध्ये माझ्या जावेला दोनदा बक्षीस मिळालंय.
असंच बाहेर जायचं, असंच बाहेर जायचं, असंच बाहेर जायचं.
एकदा एक गिफ्ट मिळालं आणि एकदा आहे ना फुग्यांच्या गेममध्ये पैठणी मिळाली आहे. तुम्ही बघा पुढे.
ए लग लग करू नको घायल, लग लग. एक जागी बाई इथं. 1 2 3 4 5 2 2 2 2 2. बरं झालं तुम्हीच गेला. चला बसून घ्या. तुझ्या वाचून मला रे कोण नाही, तुला बाई कसा मी जगील ग, होते तुझं नि माझं. ती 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 ती. चला वहिनी सोडा, चला वहिनी चला. किती झाले बाळा? वहिनी चला, आउट झाले, बसून घ्या. कुठे आहेत तिघी जणी? मग थांबा ना इथं.
चला, हे चार जणी गेल्या. चला आई, सोडा ना त्यांना. चला वहिनी, सोडून द्या. पाच. जर पुन्हा ऐका नाही, एक एक नाही म्हणायचं त्यांना, सरळ सरळ बाजूला ढकलायचं. 5 5 10 5 15. चला, किती झाले बाळा? जोरात नाही पडले की मी आऊट देणार आहे आता. लास्ट चान्स. तुमच्यापैकी तिघींना पैठणी आहे. 1 2 3 4. दोन.
अजून एक. नाही सर, नाही सर. सर, आम्ही
तुम दम. आता दोघी दोघींचा गेम. लहान बक्षीस दे बाळा. चला, दे ना बाळा. जे जिंकेल त्यांना पैठणी. जाऊ दे, चला. नाचू द्या मला, घुमू द्या मला, बघू द्या सारा गाव. नाचू द्या मला, घुमू द्या मला, बघू द्या सारा गाव.
Stop, stop, stop. बया, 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 बया.
कुठलं धरून आणलं यांना? कसं धरते ते काय? कसले डेंजर. असं वाटलं का महाराष्ट्र केसरी कुस्ती चालू झाली. आता शेवट चान्स नाही तर दोघी पण आउट. हा, 1 2 3 4. अशाने सहा सहा सभा करून झाला. अशाने सहा सहा सभा कर वहिनी. पायात वाजलं, पायात वाजलं, वाजलं.
बोला.
दोघींना पण पैठण देऊन टाका. कुठं तमाशा बघत बसू जीव आता. मला उद्या दोन कार्यक्रम आहेत, आज मी दोन होते. ए, दोघीला पण पैठण द्या बाबा. जीव आता मला चक्कर यायला लागले आता. चला दोघी जणी. हॅलो, आणि इकडं.
खाली ज्या ज्या तळ्यात मळ्यात गेम मध्ये खेळायला आलत्या, त्याच्या ज्या जिंकल्या त्या त्यांनीच स्टेजवर यायचंय.
सर जिंकले जिंकले
जे खेळायला आलत्या ते नाही, जे जिंकल्या त्यांनीच स्टेजवर यायचं.
येत आई, जा पैठणी घेऊन येत आई. बाउन्सर ताई, जा घेऊन येत.
ज्यांच्या हातावर क्रॉस मार्क केलाय त्यांना विनंती की स्टेजवर या.
ए बाई, इथं आता आहे ना पैठणी देत आहे, ज्या म्हणजे त्या चौघींना पण दिल्या त्यांनी.
ब्लॅक कलरनी क्रॉस मार्क केलाय, विनंती की स्टेजवर या. लेडीज बाउन्सरला विनंती की हातावरचा मार्क चेंज करून पाठवायचा.
रुख जिंदगी ने मोड़ लिया कैसा,
दोघी दोघींमध्ये गेम होता, पण मग त्या चौघी नाही दिल्या, कोणाला एकीला नाही दिली त्यांनी.
मैंने सोचा
अगोदर बोलले होते दोघींमध्ये एक एकीला देणार आहे. खूप छान अशा पैठण्या होत्या, खूप छान कलर कॉम्बिनेशन.
चाहत यही है कि दुकान आहे माझ्या बापाचं. बसा. बिचारी कलर बी बदलून मागतीये.
तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे.
रब दी कसम यारा, रब दी कसम.
नहीं करेंगे.
हे बघा, इथे एंड झाला कार्यक्रमाचा. सर्व महिला गेले. इकडे स्टॉल पण लागलेले होते. चला, आम्ही घरी जातो. व्हिडिओला एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा.